नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करून नावारूपाला आलेले Manoj Jarange Patil यांनी राज्य सरकारला इशारा दिला असून आगामी विधानसभाला सत्ताधाऱ्यांचे एकशे तेरा आमदार पाडू असंही आव्हान दिले. जरांगे पाटील यांचे टीकेकार आणि ओबीसी आरक्षणासाठी संघर्ष करणारे Chhagan Bhujbal यांना याबाबत नुकताच प्रश्न विचारण्यात आला. त्यानंतर Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे यांच्या यांना प्रतिआव्हान दिले आहे. मनोज जरांगे यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार उभा करून दाखवावे, तसेच माझ्या विरोधात येवल्यातून निवडणूक लढावी असंही Chhagan Bhujbal यांनी म्हणाले. तर मनोज जरांगेच्या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले, रोज रोज भूमिका बदलण्यापेक्षा मनोज जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार उमेदवार उभे करून दाखवावेत. प्रत्येक वेळी भूमिका बदलण्याचे कारण काय? कधी ते उपोषणाला बसतात तर दुसरी दुसऱ्या दिवशी उठतात. आता म्हणतात की मुस्लिमा मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवून देऊ, पण मुस्लिमांना पंचवीस वर्षापूर्वीच आम्ही आरक्षण दिलं आहे. पण माहिती नसल्यामुळे मनोज जरांगे अर्धवट ज्ञानाचा आधारे बोलतात. आता ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुढे येणार आहेत, पण माझे त्यांना आव्हान आहे की त्यांनी एकाच प्रश्नावर बोलावे. मनोज जरांगे यांनी भुजबळ यांना निवडणुकीत पाडू असं विधान केलं होतं. या विधानाबद्दल प्रश्न विचारता असता भुजबळ म्हणाले, मला पाडण्यापेक्षा जरांगेंनी माझ्या विरोधात निवडणूक लढावी. मला निवडणुकीत पाडले तर मी पाडले तरी माझा आवाज बंद होणार नाही. मला मागच्या पाच दशकापासून संघर्ष करायची सवय आहे. रस्त्यावर लढायची आणि सरकारमध्ये राहून काम करायची मला सवय आहे, असं देखील भुजबळ यांनी म्हणाले. तर मित्रांनो, जरांगे पाटील यांनी काहीतरी एकच भूमिका घ्यावी आणि मग बोलावे अशी टीका Chhagan Bhujbal यांनी केली. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.